नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुवारी 22 ऑगस्टला श्रावणी संकष्टी चतुर्थी आहे. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि या महिन्यात येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला खूप सारे महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला कुठलीही शत्रुबाधा असू द्या, शत्रुपीडा असू द्या, ती निघून जाण्यास मदत होते. आपल्यात असलेली, आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत होते. कोणताही शत्रू यामुळे तुमच्यासमोर गुडघे टेकवीन. यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. अशा विशिष्ट दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप सारे महत्त्व असते. आता आपण अशा विशिष्ट दिवशी नदीमध्ये स्नान करू शकत नाही, मग आपण घरी देखील या पद्धतीने अंघोळ करू शकतो. संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे आणि श्रावण महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला खूप सारे महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत कुणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतात. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडू नये असे देखील म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी. या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करावी. गणपती बाप्पांना पाण्याने पंचामृताने अभिषेक घालावा. अभिषेक घालताना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं. दिवसभरात केव्हाही तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला लावावं. गणपती बाप्पा हे विद्येचे बुद्धीचे देवता आहेत. आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी यासाठी आवर्जून मुलांना तुम्ही अभिषेक केलेलं तीर्थ प्यायला देऊ शकतात. मुलांकडून तुम्ही दिवसभरात केव्हाही गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्ही करून घेऊ शकतात. आता यानंतर बघा, आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे तुमच्याकडे जर का पवित्र नदीचं गंगाजल असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचे अंघोळीच्या पाण्यात हे गंगाजल टाकायचं आहे. जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल तर बघा पंचगव्य असतं, ते पंचगव्य टाकून देखील तुम्ही अंघोळ करू शकतात. जर का तुमच्याकडे पंचगव्याचं चूर्ण असेल, पावडर असेल तर ती तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी टाकून त्या पाण्याने अंघोळ करू शकतात किंवा पंचगव्य तुम्ही उटण्यासारखं अंगाला चोळून लावून देखील अंघोळ करू शकतात.
या दिवशी घरातील सर्व व्यक्तीने अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा पंचगव्य हे आवर्जून टाकायचं आहे. जर का पंचगव्य देखील नसेल तर बघा, आपल्याकडे गोमतीर असतं, तर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमतीर पाणी टाकून देखील अंघोळ करू शकतो. यामुळे आपल्यात असलेले सर्व दोष निघून जातात, आपल्या अवतीभोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. शत्रुदोष असेल, शत्रुपीडा असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. जर का आपण दररोज अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून अंघोळ केल्या तर आपल्यात जेही काही दोष असतील ते सर्व दोष निघून जातात. वास्तू दोष देखील यामुळे दूर होतात आणि आपल्या घरात लक्ष्मीचा वास व्हायला चालू होतो. आणि आपल्या घरात आपण जे पण कार्य करू, जे पण मंगल कार्य करू, त्याचं 100% आपल्याला फळ मिळते. आपण जे पण उपवास व्रत करू, सेवा करू, याचे देखील आपल्याला 100% फळ मिळत असतात. आणि म्हणूनच या विशिष्ट तिथीला आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये या 2 वस्तू तुम्हाला आवर्जून टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुळशी पत्र देखील टाकायचं आहे. आता हे तुळशीची पानं टाकताना तुम्ही 2, 5, 7 या पद्धतीने अंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशी पत्र तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस तुळशीचं पान टाकाल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे आणि ते पान तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तुम्ही 2 पानं घेतली असेल तर 2 वेळा तुम्ही तुमच्या शत्रूचं नाव घ्या आणि अंघोळीच्या पाण्यात ही पानं टाका. 5 पानं घेतली असेल तर 5 वेळा तुम्हाला एक एक वेळा शत्रूचं नाव घेत हे पान तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे देखील आपली शत्रुपीडा कमी होण्यास मदत होत असते. तर पहा, या वस्तू आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहे. घरातील लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वजण अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून अंघोळ करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांची या दिवशी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांचा तुम्हाला जर का उपवास करायला शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही काही उपाय करू शकतात. घरासाठी, मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी तुम्ही उपाय करू शकतात. अशा उपायांची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.